शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी पश्चिम विधानसभेतर्फे आंतरराष्ट्रीय दर्जाचे शरीरसौष्ठव स्पर्धेचे आयोजन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अंधेरी पश्चिम विधानसभा सध्या पूर्ण मुंबईत चर्चेत आहे. त्याचे कारण म्हणजे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या संकल्पनेतून अंधेरीत निशुल्क क्रिकेट, फुटबॉल, वॉलकॉथॉन स्पर्धा, हळदीकुंकू कार्यक्रमाचे आयोजन करीत अंधेरीकरांना सर्व खेळाची मेजवानी दिली आहे. यात लाखोंच्या स्वरूपात रोख रक्कम पारितोषिक देण्यात येत आहे. यातील एक महत्त्वपूर्ण अंधेरी श्री 2024 शरीर सौष्ठव स्पर्धा बुधवार संध्याकाळी 6 वाजता संपन्न झाली. यात प्रमुख उपस्थिती शिवसेना उपनेते सचिन भाऊ अहिरे हे होते. विशेष म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात राजकीय पक्षामार्फत अशी स्पर्धा, निशुल्क स्पर्धा एकमेव शिवसेना अंधेरी पश्चिम विधानसभेतर्फे आयोजित केली जाते. कार्यक्रमाला संजय मानाजी कदम, दक्षिण रायगड जिल्हा संपर्क प्रमुख, अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक सुनील जैन खाबिया, विधानसभा समन्वयक वीना टॉक, महिला विधानसभा संघटक स्वाती घोसाळकर, महिला विधानसभा समन्वयक सह अनेक मान्यवर शिवसैनिक उपस्थित होते.
प्रमाणे याही वर्षी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या निमित्ताने या भव्य कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मंचावर सर्वच मान्यवर, विशेषतः ज्यांच्या पुढाकाराने हा कार्यक्रम होतोय असे आमचे सहकारी संजय कदमजी, श्री जैन साहेब, त्याचप्रमाणे bodybuilding असोसिएशन आमचे सर्व सहकारी, खाली उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आदरणीय अध्यक्ष, माझ्यावर आलेले माझे सर्व सहकारी, युवक, महिला, या सर्व अंगीकृत असलेल्या सर्व संघटनेचे पदाधिकारी, रहिवासी आणि विशेषतः शिवसैनिक बंधू भगिनी आणि तरुण सहकारी मित्रांनो, सुरुवातीलाच आपल्या सर्वांच्या साक्षीने या भव्य शरीर सौष्ठव स्पर्धेचा उद्घाटन झालं असं मी या निमित्ताने जाहीर करतो. आणि संजयजी, तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक यासाठी करतो कारण ही प्रथा आपण चालू ठेवली आहे, कारण राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आपलं काय.
यानंतर असोसिएशनचे अध्यक्ष अजय खान यांना विनंती आहे की आपण दोन शब्द मार्गदर्शन करायचं आहे.
मी मुद्दाम माईक हातात घेतला आहे, कारण सचिन भाऊ जाणार आहेत. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सचिन भाऊ आहे. तसा ज्यांनी आज हा कार्यक्रम घडवून आणला ते अंधेरी पश्चिम विधानसभा संजय भाऊ कदम, काविया साहेब, सर्व शाखेचे मेंबर्स.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.